नमस्कार मित्रांनो, दिल्ली अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर शेख. आज आपण इंग्रजी शिकण्यासाठी एकाच व्हिडिओमध्ये जवळपास am, is, are, was, were, shall, will, have, has, had आणि शल have, will have या टू बीच्या रूपा आणि टू हॅवच्या रूपांचा वाक्य बनवणार आहोत. आणि या टू बी आणि टू हॅवच्या रूपापासून अनेक प्रकारचे आपण वाक्य वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळमध्ये बनवणार आहोत. तर चला तर पाहूया, सर्वात महत्वाचं प्रोनाउन्स कोणासाठी वापरायचे आहेत आणि सहाय्यकारी क्रियापद कोणासाठी वापरायचे आहेत. तर हे जे आहेत पहिले आहे ते टू बीचे रूपे, हे एकूण एम, is, R म्हणजे आहे, वॉज, वेअर म्हणजे होते, शल, will म्हणजे असेल, असू किंवा असतात. टू बीचे रूप हे am, is, are, was, were, shall, will. त्यानंतर नंबर 2 टू have चे रूप have, has, had, shall have, will have. तर पाहूया, have, has म्हणजे काय? जवळ आहे, माझ्याकडे आहे. हॅड म्हणजे काय? माझ्याजवळ होते, मला होते. शल have माझ्याजवळ असेल किंवा माझ्याकडे असेल. हे आपल्याला टू बी आणि टू have चे रूप वापरायचे आहेत. हा व्हिडिओ आपण हायेस्ट क्वालिटी सेटिंग करून झूम करून पाहू शकतात, नोट्स काढून लिहून घेऊ शकतात किंवा सेव्ह करून पुन्हा पुन्हा पाहून या पॅटर्न मध्ये आपण वाक्य बनवू शकतात. अशाच महत्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून गरजू विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकण्यास एक फायदा मिळेल आणि इंग्रजीचा हा पॅटर्न वाक्याचा समजून घेता येईल. आता सगळ्यात महत्वाचा घोळ आहे की वाक्य बनवण्यासाठी we need to use pronouns. For making sentence we need pronouns. वाक्य कुठलंही बनवत असताना आपण जास्तीत जास्त सर्वनामांचा वापर करत असतो. तर सर्वनाम कोणते मुख्यतः वापरले जातात? आय म्हणजे मी, वी म्हणजे आम्ही, यू म्हणजे तू किंवा तुम्ही. यू या शब्दाचे दोन अर्थ आहेत, लक्षात राहू द्या. जीवन तुम्ही व्यवस्थित हे लिहून घ्यायचंय. श्रेयस, आदर्श हे सर्वांनी आपलं पॅटर्न समजून घ्यायचं आहे. पटपट व्हिडिओ पुढे जात आहे म्हणून पुढे जायचं नाही, थोडस स्टॉप करून आपलं रिव्हिजन झालं पाहिजे. आपल्याला या पॅटर्न मध्ये बिना पेन, बिना पुस्तक, बिना वही हातात घेता हे पूर्ण वाक्य बोलता आले पाहिजे. तर आपल्याला हे पॅटर्न समजला किंवा इंग्रजी आपली नक्कीच पक्की होणार आहे. त्यानंतर ही म्हणजे काय? तो. शी म्हणजे ती, इट म्हणजे ते आणि दे म्हणजे ते मोठे व्यक्ती त्या, आणि ती म्हणजे अनेक व्यक्ती आहेत पण मोठे आहेत, सिनियर आहेत. आता सर्वात महत्वाचं आहे की एम या शब्दाचा वापर कोणासाठी करायचा आहे? आय साठी. म्हणजेच काय, तर आय हा शब्द नेहमी एम सोबत येतो. I am, मी आहे. इट शब्द कोणासाठी येतो? ही, शी, इट साठी आपल्याला काय वापरायचंय? इज वापरायचंय. आर कोणासाठी वापरायचंय? We, you, दे साठी वापरायचंय. एम कोणासाठी वापरायचे? इज कोणासाठी वापरायचे? आर कोणासाठी वापरायचे? वॉज, वेअर हा प्रत्येक शब्द ठरलेला आहे की कोणासोबत वापरायचा आहे. आलं लक्षात? आय कोणासाठी वापरायचे? फक्त एम साठी. Is, he, she, it, are, we, you, they म्हणजे वी आर आम्ही आहोत, यू आर तुम्ही आहात, they are ते, त्या, ती आहेत. प्रत्येक वाक्याचा आपण एक एक्झाम्पल पाहणार आहोत. आता भूतकाळामध्ये जाऊया. हे झाले वर्तमान काळ. भूतकाळ वॉज वेअर पास्ट टेन्स मध्ये काय येतंय?
बघा, आता पास्ट टेन्स मध्ये भूतकाळात कोणते सहाय्यकारी क्रियापद येतात टू बी चे? Was, were. Was म्हणजे होते, वेअर म्हणजे होतात, हे आपण इथंच पाहिलेलं आहे. I was, he was, she was, it was. आलं लक्षात? वाज हा शब्द I, he, she, it साठी वापरायचा. वेअर म्हणजे काय? होते. We were, आम्ही होतो, तुम्ही होता, त्या होत्या, ती होत्या. म्हणजे वाज वेअर भूतकाळात टू बीचे रूप आहे. हा, तर ह्याच्यासाठी वेअर शब्द कोणासाठी वापरायचा? We, you, दे साठी वेअर शब्द वापरायचा. पुढे जाऊया. टू बी चे रूप भविष्य काळातील कुठले? टू बी चे रूपे, the form of to be in present tense म्हणजे भविष्य काळामध्ये. आता टू बी चे भविष्य काळातील रूपे कोणते आहेत? शल आणि विल. कोणते आहेत? इकडे बघायचं, शल आणि will. शल म्हणजे काय? असेल. विल म्हणजे काय? असू, असताल. शल कुणासाठी वापरायचे? आय आणि we. I shall, मी असेल, we shall, आम्ही असू. या प्रत्येक शब्दाचे am, is, are, was, were, shall, will आपण वाक्य उदाहरण पाहिलेले, आता पुढे सुद्धा पाहणार आहोत. विल कुणासाठी घ्यायचंय? ही, शी, इट साठी काय घ्यायचं आपल्याला? विल वापरायचं आहे. त्यानंतर आता इकडे पाहूया टू have ची रूप काय आहे. सर्वात महत्वाचं, खूप व्हिडिओ समजून घेण्यासारखा व्हिडिओ पूर्ण पहा. इंग्रजी आपली 100% पक्की होणार आहे, लक्षात राहू द्या. आता टू have चे रूप हे आलेच पाहिजेत. इंग्रजीची ही एबीसीडी आहे, हा पाया आहे. आलं लक्षात? If you want to learn English, you must read it, revise it again and again. वाचन करायचे आणि पुन्हा पुन्हा म्हणायचे किंवा लक्षात ठेवायचे, आठवणीसाठी उजळणी करायचे. आता म्हणा टू have चे रूपे. कशाची? टू have चे रूपे. त्यामध्ये आहे have, has, had, shall have, will have. सरळ सरळ काय अर्थ आहे? Have, has म्हणजे जवळ आहे, माझ्याकडे आहे. हॅड म्हणजे काय? माझ्याजवळ होते, माझ्याकडे होते. शल have, will have माझ्याजवळ असेल, माझ्याकडे असेल. हे have, has, had आणि शल have, will have ह्या टू बीच्या रूपांचा अर्थ आहे. आता हॅव शब्द कोणासाठी वापरायचा? लक्षपूर्वक आहे का? इकडे तिकडे बघू नका. कुठं हॅव शब्द कोणासाठी वापरायचा? सांगा पटापट. हॅव कोणासाठी वापरायचा आहे? I, we, you, दे. लक्षात? कोणासाठी? I, we, you, दे. आता हॅज हा शब्द कोणासाठी वापरायचा आहे?
He, she,
it. हा, लक्षात राहू द्या. He has, she has, it has. हा ठरलेला पॅटर्न आहे, त्याच्यासाठी हॅज वापरायचे. त्यानंतर हे झाले वर्तमान काळामध्ये. I have माझ्याकडे आहे, we have आमच्याकडे आहे, he has त्याच्याकडे आहे, शी हॅज तिच्याकडे आहे. आता हॅड म्हणजे काय? भूतकाळामध्ये. हे आहे वर्तमान काळ, हा आहे भूतकाळ आणि हे आहे भविष्य. डबल एकदा रिव्हिजन. ॲम is R वर्तमान, वाज वेर भूतकाळ, शल will भविष्यकाळ. Have has वर्तमान काळ, हॅड भूतकाळ, शल have will have भविष्यकाळ. टू बी चे रूप, टू have चे रूप. लक्षात आलं? हा, तर आता पाहूया आपण टू have चा अर्थ पाहिलेला आहे इकडे या ठिकाणी लक्षात घ्या. Have has म्हणजे जवळ आहे, हॅड म्हणजे जवळ होते, शल have will have म्हणजे जवळ असेल. कोणताही ग्रामरचा प्रश्न सोडण्यासाठी स्पर्धा परीक्षा असो किंवा शालेय परीक्षा, आपल्याला हा पॅटर्न समजणं आवश्यक आहे.
तर पाहूया आता एक्झाम्पल पाहूया आपण. एक्झाम्पल आपण सुरुवातीला पाहणार आहोत टू have ची रूप. कुणाची रूप? टू have ची रूप. Have, has, had, shall have, will have. आलं लक्षात? हा, जवळ आहे, जवळ होते आणि जवळ असेल. हा, let start. बघा, have has म्हणजे काय? जवळ आहे, माझ्याकडे आहे. हे कोणता काळ आहे? वर्तमान काळात. आता हॅव कोणासाठी वापरायचे? I, we, you, दे साठी हॅव वापरायचे आणि ही, शी, इट साठी हॅज वापरायचे. आणि व्यक्तीचं नाव असेल तर हॅज वापरायचे आणि हॅव पण काही ठिकाणी वापरलं तर चालतंय. एक्झाम्पल पाहूया. Let start. I have book, माझ्याजवळ पुस्तक आहे, माझ्याकडे पुस्तक आहे. I have mobile, माझ्याजवळ मोबाईल आहे, माझ्याकडे मोबाईल आहे. I have mother, माझ्याकडे आई आहे, माझ्याजवळ आई आहे. नेक्स्ट, we have money, आमच्याजवळ पैसे आहेत किंवा आमच्याकडे पैसे आहेत. We have home, आमच्याकडे घर आहे, आमच्याजवळ घर आहे. You have English, तुझ्याजवळ इंग्रजी आहे, तुझ्याकडे इंग्रजी आहे किंवा तुमच्याजवळ इंग्रजी आहे, तुमच्याकडे इंग्रजी आहे. तुमच्याजवळ, तुमच्याकडे, तुझ्या आणि तुमच्या. आता they have mobile, त्यांच्याजवळ मोबाईल आहे. They have home, त्यांच्याजवळ घर आहे. They have dog, त्यांच्याजवळ कुत्रा आहे. They have tamarind, त्यांच्याजवळ चिंच आहे. They have brinjal, त्यांच्याजवळ वांगे आहेत. Let start. आता पाहूया हॅज. काय बघायचं? हॅज. आता त्याच्याजवळ आहे, तिच्याजवळ आहे, कसं म्हणायचं बघा. He has pen, त्याच्याजवळ पेन आहे. He has mobile, त्याच्याजवळ मोबाईल आहे. She has pen, तिच्याजवळ पेन आहे. She has rose, त्याच्याजवळ गुलाब आहे. She has notebook, तिच्याजवळ वही आहे. आता it has म्हणजे त्याच्याजवळ पुस्तक आहे. It has money, त्याच्याजवळ पैसे आहेत. आता पाहूया example. Omkar has bag, Omkar जवळ काय आहे? बॅग आहे. Omkar has, sorry, Gokul has money, Gokul जवळ पैसे आहेत. Teacher have class, sir जवळ काय आहे? वर्ग आहे. किंवा विविध आपण वाक्य म्हणू शकतात. आदर्श हॅज फादर, आदर्श जवळ वडील आहेत. असे आपण विविध वाक्य. चला, विविध विद्यार्थ्यांची इंग्रजी पक्की करण्यासाठी आपण हा पॅटर्न समजत आहोत, त्याच्यामुळे इकडे तिकडे बघायचं नाही, व्हिडिओ पूर्ण समजून घ्यायचा आणि लिहून घ्यायचा. आलं का लक्षात? कारण काय, एकाच आपण यासाठी 3 ते 4 बोर्डाचा उपयोग केला एवढे वाक्य एकदा व्हिडिओमध्ये घेण्यासाठी. किती जवळपास आपल्याला 1 ते 1.5 तास लागला हे वाक्य लिहिण्यासाठी. त्याच्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि महत्वपूर्ण ज्यांना इंग्रजी विद्यार्थ्यांना अवघड जाते त्यांच्यासाठी शेअर करा. तर आता पाहूया ॲम is R. आलं का लक्षात? त्यानंतर दुसऱ्या वाक्याचा पॅटर्न घ्यायचा आपल्याला. हा, लक्षात आलं? हा, तर उदाहरणामध्ये आपण मगाशी पाहिलेलं आहे, हॅव हॅजचे वाक्य घेतलेले आहे. ठीक आहे, चला आता टू have चे रूप पाहत आहोत. Have, has, त्यानंतर हॅड आपल्याला पाहायचं आहे. हॅव हॅजचा अर्थ पाहिला. नंबर 2 आहे पास्ट टेन्स, वर्तमान काळातील वाक्य पाहिलेले आहे. आता आपण पाहणार आहोत भूतकाळातील टू have चे रूप. टू have चे रूप have, has, had, shall have, will have. वर्तमान काळ झाला, भूतकाळ सुरू आहे. हॅड वापरायचे आहे. काय वापरायचे? हॅड. म्हणजे काय? जवळ होते, माझ्याकडे होते. आलं का लक्षात? ओमकार हॅड बुक, ओमकार जवळ पुस्तक होते. आदर्श हॅड मोबाईल, आदर्श जवळ मोबाईल होता. आलं का लक्षात? चला उदाहरण पाहूया. आता इथं सर्व सर्वनामासाठी हॅडच वापरायचे. काय वापरायचे? Had, HAD. I, we, he, she, it, you, they साठी हॅड वापरायचे. Example, let start. I had book, माझ्याजवळ पुस्तक होते किंवा माझ्याकडे पुस्तक होते. We had book, आमच्याजवळ पुस्तक होते किंवा आमच्याकडे पुस्तक होते. We had cat. आमच्याजवळ मांजर होती किंवा आमच्याकडे मांजर होती. त्यानंतर आता म्हणा, He had money. म्हणा, He had money. त्याच्याजवळ पैसे होते.
त्याच्याजवळ पैसे होते.
त्याच्याकडे पैसे होते.
त्याच्याकडे पैसे होते.
He had camera.
He had camera.
त्याच्याजवळ कॅमेरा होता.
त्याच्याजवळ कॅमेरा होता.
किंवा त्याच्याकडे कॅमेरा होता.
त्याच्याकडे
तिकडे माझ्याकडे लक्ष द्या, तिकडे इकडे तिकडे बघू नका. हा, She had rose.
She had rose.
तिच्याजवळ गुलाब होते.
तिच्याजवळ गुलाब होते.
तिच्याकडे गुलाब होता.
तिच्याकडे गुलाब होता.
It had bike.
It had bike.
त्याच्याकडे बाईक होती.
त्याच्याकडे बाईक होती.
त्याच्याकडे गाडी होती.
त्याच्याकडे गाडी होती.
You had friend.
You had friend.
तुझ्याजवळ मित्र होता.
तुझ्याजवळ मित्र होता.
तुमच्याजवळ मित्र होता.
तुमच्याजवळ मित्र होता.
You had new book.
You had new book.
तुमच्याजवळ नवीन पुस्तक होते. त्यानंतर बघा आता, They had mother.
They had mother.
त्यांच्याजवळ आई होती.
त्याच्याजवळ आई होती.
They had father.
They had father.
त्यांच्याजवळ वडील होते.
त्यांच्याजवळ वडील होते.
They had homework.
They had homework.
त्यांच्याजवळ होमवर्क होता. Yash had dream.
Yash had dream.
यश कडे स्वप्न होते.
यश कडे स्वप्न होते.
We had dream.
We had dream.
आमच्याकडे स्वप्न होते. चला, ॲम is आरचे वाक्य बघायचे. वर्तमान काळामध्ये टू बीचे रूप आहेत. ॲम is R आलं लक्षात? भूतकाळामध्ये वाज वेर आणि भविष्य काळात शॅल will. आता ॲम is आरचे वाक्य आहे, वाज वेरचे वाक्य होते, शॅल विलचे वाक्य असेल. हे काय आहे? टू बीचे रूप. टू बीचे रूप म्हणजे असणे. म्हणा, टू बीचे रूप म्हणजे असणे. आहे, होते, असेल, असू.
आहे, होते, असेल, असू.
चला, उदाहरण पाहूया. ॲम is R आहे, वर्तमान काळ.
Am is are आहे. वर्तमान काळ.
हा, I am police.
I am police.
Me police आहे.
मी पोलीस आहे.
He is police.
He is police.
तो पोलीस आहे.
तो पोलीस आहे.
She is police.
She is police.
ती पोलीस आहे.
ती पोलीस आहे.
It is police.
It is police.
ते पोलीस आहेत.
ते पोलीस आहे.
You are police.
You are police.
Tu police आहेस.
Tu police आहेस.
तुम्ही पोलीस आहात.
तुम्ही पोलीस आहात.
They are police.
They are police.
ते त्या पोलीस आहेत.
ते त्या पोलीस आहेत.
Shivam is police.
Shivam is police.
Shivam police आहे.
Shivam police आहे.
Aditya is police.
Aditya is police.
Aditya police आहे.
Aditya police आहे.
Mother is police.
Mother is police.
I police आहे.
आई पोलीस आहे.
Brother is police.
Brother is police.
भाऊ पोलीस आहे.
भाऊ पोलीस आहे.
Brother is teacher.
Brother is teacher.
भाऊ शिक्षक आहे.
भाऊ शिक्षक आहे.
वाज वेअर भूतकाळ.
Was were. भूतकाळ.
टू बीचे रूप.
टू बीचे रूप.
भूतकाळ.
भूतकाळ.
वाज वेअर भूतकाळ.
Was were. भूतकाळ.
टू बीचे रूप.
टू बीचे रूप.
भूतकाळ.
भूतकाळ.
चला, आता एक्झाम्पल पाहूया. I was police.
I was police.
आता कोणते कोणते बघा. वाज वेअर होते.
Was were. होते.
वाज म्हणजे होते.
वाज म्हणजे होते.
वेअर म्हणजे होतात.
वेअर म्हणजे होतात.
I was police.
I was police.
Me police होतो.
मी पोलीस होतो.
He was police.
He was police.
तो पोलीस होता.
तो पोलीस होता.
She was police.
She was police.
ती पोलीस होती.
ती पोलीस होती.
It was police.
It was police.
ते पोलीस होते.
ते पोलीस होते.
We were police.
We were police.
आम्ही पोलीस होतो.
आम्ही पोलीस होतो.
You were police.
We were.
You were police.
You were police.
तुम्ही पोलीस होता.
तुम्ही पोलीस होता.
तू पोलीस होतास.
तू पोलीस होता.
They were doctor.
They Doctor.
ते, त्या, ती डॉक्टर होते.
ते, त्या, ती डॉक्टर होते.
Adarsh was police.
Adarsh was police.
Adarsh जवळ आदर्श पोलीस होता.
आदर्श पोलीस होता.
Krishna was farmer.
Krishna was farmer.
Krishna शेतकरी होता.
कृष्णा शेतकरी होता.
Rohan was good.
Rohan was good.
Rohan चांगला होता.
रोहन चांगला होता.
आता हे झाले am is are was were. आता राहिले शॅल will. Shall विलचे वाक्य त्या बोर्डवर आहेत. आता इकडे बघा, इथं तिसरा प्रकार आहे टू have चे रूप. कोणते रूप?
To have चे रूप.
कोणत्या काळातील? भविष्य काळ. कोणते भविष्य काळात टू have चे रूप?
Shall.
Shall have, will have. मग शॅल have, will have चा अर्थ काय?
जवळ असणे.
जवळ असेल, जवळ असेल. उदाहरण पाहूया. I shall have mother and father. म्हणा.
I shall have
mother and father. माझ्याजवळ आई वडील असतील.
माझ्याजवळ आई वडील असतील.
We shall have new mobile.
We shall have new mobile.
आमच्याजवळ नवीन मोबाईल असेल.
आमच्याजवळ नवीन मोबाईल असेल.
You will have book.
You will have book.
तुझ्याजवळ पुस्तक असेल.
तुझ्याजवळ पुस्तक असेल.
किंवा तुमच्याजवळ पुस्तक असेल.
किंवा तुमच्याजवळ पुस्तक असेल.
हा. He will have dog.
He will have dog.
त्याच्याजवळ कुत्रा असेल.
त्याच्याजवळ कुत्रा असेल.
She will have cake.
She will have cake.
तिच्याजवळ केक असेल.
तिच्याजवळ केक असेल.
It will have cat.
It will have cat.
त्याच्याजवळ मांजर असेल.
त्याच्याजवळ मांजर असेल.
They will have school.
They will have school.
त्यांच्याजवळ शाळा असेल.
त्यांच्याजवळ शाळा असेल.
Aditya will have car.
Aditya will have car.
आदित्यजवळ car असेल.
आदित्यजवळ कार असेल.
Jaya will have tiger.
Jaya will have tiger.
जयाजवळ वाघ असेल.
जयाजवळ वाघ असेल.
We have money. We will have money.
We will have money.
आमच्याजवळ पैसे असतील. टू बीचे रूपे.
टू बीचे रूपे.
Am is are.
Am is are.
आहे.
आहे.
Was were.
Was were.
होते.
होते.
Shall will.
Shall will.
असेल.
असेल.
ॲम is आरचे वाक्य आपण तिथं पाहिलेत, वाज वेरचे वाक्य तिथं पाहिलेत, राहिले फक्त शॅल will म्हणजे काय असेल, तर ते आपल्याला वाक्य इथं पाहिजे. बघा, फ्युचर टेन्स.
Future tense.
भविष्यकाळ.
भविष्यकाळ.
टू बीचे रूप.
टू बीचे रूप.
शल आणि will.
Shall आणि will.
शल म्हणजे असेल.
शल म्हणजे असेल.
विल म्हणजे असताल.
विल म्हणजे असतात.
किंवा असू.
असू.
I shall big.
I shall big.
मोठा असेल.
मोठा असेल.
We shall be rich.
We shall rich.
आम्ही मोठे असू.
आम्ही मोठे, आम्ही श्रीमंत असू.
हा, आम्ही श्रीमंत असू. We shall be rich, be सुद्धा वापरू शकतात. We shall be rich. आम्ही श्रीमंत असू. त्यानंतर you will be police.
You will be police.
Tu police असशील.
Tu police असशील.
किंवा तुम्ही पोलीस असताल.
किंवा तुम्ही पोलीस असताल.
He will minister.
He will minister.
तो मिनिस्टर असेल.
तो मिनिस्टर असेल.
She will minister.
She will minister.
ती मिनिस्टर असेल.
ती मिनिस्टर असेल.
She will doctor.
She will doctor.
ती डॉक्टर असेल.
ती डॉक्टर असेल.
They will teacher.
They will teacher.
ते, त्या, ती शिक्षक असतील.
ते, त्या, ती शिक्षक असतील.
It will teacher.
It will teacher.
ते शिक्षक असेल.
ते शिक्षक असेल.
Thank you.